नमस्कार विद्यार्थी मित्र हो, The Politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्र हो, आज आपण यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ मुक्त विद्यापीठाचा जो मानव्य विद्यांचा अधिष्ठान अभ्यासक्रम एच ओ यू एकशे एक हा जो आहे या पुस्तकातील काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला असेल चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक विद्यार्थी चॅनल शेअर करा. आपल्याला सोळा प्रश्न लिहायचे आहेत, पाच पाच मार्काचे प्रश्न आहेत. तर त्यामध्ये संभाव्य प्रश्न काय येतील आणि त्या प्रश्नाची उत्तर आपण कशी लिहिली पाहिजेत हे आपण पाहणार आहोत. मानव्यविद्या व ललित कलांचा परिचय हे पुस्तक एक आहे आणि दुसरं पुस्तक आहे प्रयोग प्रयोगाधिष्ठित व यंत्राधिष्ठित कला याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर यामध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची ही दोन पुस्तकं आहेत. याच्या अनुक्रमणिकेमध्ये जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की या पहिल्या पुस्तकामध्ये मानवीय विद्यांचा अधिष्ठान अभ्यासक्रम हा जो आहे यामध्ये पहिल्या पुस्तकामध्ये मानवीय विद्या व ललित कलांचा परिचय यामध्ये पहिला घटक आहे मानव्यविद्या स्वरूप व व्याप्ती. तर या प्रत्येक घटकावर अशी पाच घटक आहेत. कलांचे स्वरूप, वर्गीकरण, साहित्य, चित्रकला व शिल्पकला, वस्तुकला. या प्रत्येक घटकावर आपण जर दोन दोन प्रश्न तयार केले, स्वाध्यायामध्ये साधारणतः पाच सहा प्रश्न दिलेली आहेत प्रत्येक घटकाच्या मागं. सरावासाठी स्वाध्याय जो दिलेला असतो आणि त्यातलीच बहुतांश नव्वद टक्के प्रश्न परीक्षेमध्ये आलेली असतात आणि मग बाकी जी प्रश्न येतात ती एखादा दुसरा थोडं शब्दरचना बदलून असतात. त्याच्यामधल्या दुसऱ्या घटकामध्ये ते आपण नंतर पाहू, पण सध्या आपण या मानव्य विद्या व ललित कलांचा परिचय यामधलं जे पहिला घटक आहे मानव विद्यांचा स्वरूप आणि व्याप्ती या घटकाची चर्चा करणार आहोत. तर या घटकामध्ये आपल्याला काय पाहायचं आहे तर यामध्ये स्वरूप आणि व्याप्ती हे या प्रकरणाचं नाव आहे. म्हणजे या प्रकरणाची मध्यवर्ती कल्पना आपल्या लक्षात आली असतील तर मानवीय विद्यांचा स्वरूप आणि व्याप्ती ही मध्यवर्ती कल्पना आहे. आणि म्हणून मग यावर प्रश्न काय असेल तर यावर जी प्रश्न महत्त्वाची आहेत ती सरावासाठी स्वाध्याय यामध्ये दिलेली आहेत. तर त्यामध्ये आपण प्रश्न पाहायची. त्यामधला परीक्षेला येण्यासारखा महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो आहे मानव्यविद्या म्हणजे काय.
हे सांगून मानव्यविद्यांच्या विविध शाखांचा थोडक्यात परिचय करून द्या. काय म्हटलेलं आहे? पहिला भाग आहे मानव्यविद्या म्हणजे काय आणि दुसरा भाग आहे त्यातील शाखांचा परिचय करून द्या. त्यात कोणत्या कोणत्या शाखा आहेत त्याचा परिचय करून द्या असं म्हटलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. तर आपण पहिला भाग समजून घेतला पाहिजे, तो म्हणजे काय, मानव्य विद्या शाखा म्हणजे काय, मानव्य विद्या म्हणजे काय. तर इथं प्रास प्रास्ताविक दिलेलं आहे, हे प्रास्ताविक बारकाईने वाचलं पाहिजे. इथून आपल्या उत्तराची सुरुवात होते. यामध्ये दिलेलं आहे मानव्यविद्या हे पद उच्चारताच आपले लक्ष कशावर जाते, मानव्य या शब्दाकडे वेधले जाते. मनुष्य, मानव म्हणजे मनुष्य हा त्या विचाराचा, या विषयाचा मध्यवर्ती केंद्रबिंदू आहे, मध्यवर्ती कल्पना आहे. मग या कल्पनेला धरूनच मानवाच्या विविध अंगांची, विविधांगी जीवनाच्या अनेकविध पैलूंचे ज्ञान प्राप्त करून घेणे हेच मानव्यविद्या शाखेचे उद्दिष्ट आहे, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. मानव्यविद्या हा शब्द इंग्रजी भाषेतील ह्युमॅनिटीज या शब्दावरून आलेला आहे, हे आपण त्यामध्ये लिहिलं पाहिजे. या शब्दाचे मूळ ह्युमॅनिटीज या लॅटिन शब्दापासून शब्दामध्ये आहे. ह्युमॅनिटीज या लॅटिन शब्दाचा अर्थ मानवासंबंधीचे ज्ञान, म्हणजे मानवी मनात निर्माण होणाऱ्या विविध भावभावना यांचे वेगळ्या स्वरूपात होणारे आविष्कार, त्याचा अभ्यास, तसेच मानवी विचारधारा व त्यातून निर्माण होणाऱ्या निरनिराळ्या मतप्रणाली, मानवी जीवनाचे आवश्यक भाग असलेली मानवी मूल्य याचा अभ्यास करणाऱ्या बृहत ज्ञानशाखा म्हणजे मानव्यविद्या. थोडक्यात जे जे काही मानवाशी संबंधित, मनुष्यजातीशी निगडीत आहे त्याचा अभ्यास ही मानव्यविद्या शाखा शाखेची व्याप्ती आहे. ज्या अभ्यासातून मानव आणि मनुष्य ही संज्ञा वेगळी करता येणार नाही त्या सर्व ज्ञानशाखांचा अंतर्भाव मानवविद्या शाखेमध्ये करता येईल. यामध्ये प्रामुख्याने प्राचीन व आधुनिक भाषा व त्याचा अभ्यास करणारे साहित्य, कला, तत्वज्ञान, नीतिशास्त्र आणि काही अंशी मानववंशशास्त्र या विषयाचा समावेश होतो. अभ्यास अभिप्रेत आहे. मानव्यविद्या शाखा ही कल संकल्पना कशी आणि केव्हा प्रचलित झाली, तसेच मानव्यविद्या या पदाची व्याप्ती कशी विकसित होत गेली इत्यादी गोष्टींचा अभ्यास आपल्याला या प्रकरणामध्ये करायचा आहे. तर आपण हे यामध्ये काय अभिप्रेत आहे ही जी प्रस्तावना आहे, ही प्रस्तावना जर बारकाईने वाचली तर या प्रश्नाचं अर्ध उत्तर आपल्याला सहज सापडू शकते. त्यानंतरचा भाग राहतो तो म्हणजे मानव्यविद्या स्वरूप व्याप्ती. यामध्ये इथं दिलेलं आहे मानव्यविद्या म्हणजे काय. सिसरो हा जो विचारवंत आहे सिसरोनी काय केलं तर इसवी सन पूर्व एकशे सहा ते एकशे त्रेचाळीस या रोमन तत्वचिंतकाने एकशे सहा ते त्रेचाळीस हा त्याचा कार्यकाल आहे. ह्युमॅनिटीज ही संज्ञा प्रथम प्रचलित केली असे म्हणता येईल. ह्युमॅनिटीज या शब्दाचा मूळ लॅटिन अर्थ जरी मानवी, मानवाशी संबंधित असा असला तरी सिसरो यांनी मानव्यविद्या हे पद विशिष्ट प्रकारच्या शैक्षणिक कार्यक्रम निदर्शनास आणण्यासाठी वापरले. आदर्श वक्त्याने कोणते शिक्षण घ्यावे किंवा आदर्श वक्ता कसा असावा यासाठी त्यांनी मानव्यविद्यांचा विचार केलेला आहे. मानव्यविद्या या संज्ञेचा पहिला वापर आदर्श वक्त्यांच्या संदर्भात करण्यात आला हे आपल्या लक्षात असलं पाहिजे आणि आपण थोडक्यात ते तिथं लिहिलं पाहिजे. सिसरो यावर मध्ययुगातील मानवविद्या हे पद शैक्षणिक धोरण धोरणातून वेगळे वगळले गेले आणि पंधराव्या शतकात जेव्हा ज्ञानाचे पुनरुज्जीवन झाले तेव्हा इतर ज्ञानाबरोबर मानव्य विद्याची जगाला नवीन ओळख झाली हे आपण यामध्ये सांगितलं पाहिजे. आता याचा मानवतावादाचा केंद्रबिंदू अर्थातच मानव हाच असणार. प्रबोधन प्रक्रियेमध्ये सुद्धा तेच आपण पाहिलेलं आहे आणि अंधारयुगातून हे प्रबोधनयुगात कसं आलेलं आहे तर ह्याच्यामध्ये आपण जायचं नाही. हे मानव्यविद्या म्हणजे काय हे आपण एकदा सांगितलं की मग या प्रश्नाचा दुसरा भाग काय आहे तर मानवविद्यांच्या विविध शाखांचा थोडक्यात परिचय करून दे असं म्हटलेलं आहे. तर ते कुठं आहे तर मानव्यविद्या शाखा, मानवविद्या अभ्यास पद्धती आहेत. मानवविद्या शाखामध्ये तत्वज्ञान आणि नीतिशास्त्र अशी दोन शाखा येतात. मानवविद्येच्या शाखा हे एक पॉईंट एक पॉईंट दोन तीन हे आहे मानवविद्यांच्या शाखा. तर इथं आपल्याला दुसरे उत्तर मिळते. मानवविद्याच्या प्रमुख शाखा मुख्यत्वे यासाठी आपण मुख्य शाखा तत्वज्ञान आणि नीतिशास्त्र या दोन शाखांचा विचार करणार आहोत म्हटलेलं आहे. मग पहिली शाखा काय आहे? तत्वज्ञान आहे. मग तत्वज्ञान म्हणजे काय हे इथं सांगितलेलं आहे, ते आपण थोडं लिहायचं. आणि मग तत्वज्ञानामधल्या शाखा कुठल्या आहेत ते इथं पुढं दिलेले आहेत. तत्वज्ञान म्हणजे काय ते सांगितलं आहे. तत्चे ज्ञान म्हणजे तत्वज्ञान ही त्याची व्याख्या आहे. हे तत्चे ज्ञान म्हणजे तत्वज्ञान एवढा जरी भाग घेतलात आणि त तत्वज्ञान हा शब्द संस्कृत कसा आला या चेतना अचेतन अंगापर्यंत इथपर्यंत तुम्ही ह्या घेतला पाहिजे. आणि मग बाकी भाग सोडून द्या आणि पुढं गेल्यानंतर तुम्हाला सापडेल तत्वज्ञानाची ही शाखा आहेत. ज्ञानमीमांसा ही तत्वज्ञानाची शाखा आहे. थोडक्यात त्याचा उल्लेख करायचा. ज्ञानमीमांसा, मग त्याच्यामध्ये प्रत्यक्ष ज्ञान, अनुभवजन्य ज्ञान हे नुसतं उल्लेख केला तरी चालतो शब्दप्रमाणे. त्यानंतर त्याची दुसरी शाखा आहे नीतिशास्त्र.
मग नीतिशास्त्रामध्ये काय काय भाग येतात? सौंदर्यशास्त्र, तर्कशास्त्र ह्या त्याच्या शाखा आहेत. सत्ताशास्त्र ही तत्वज्ञानाच्या शाखा आहेत. आणि मग ह्या तत्वज्ञानाच्या शाखा सांगून झाल्या की मग नीतिशास्त्र येते. तत्वज्ञान आणि नीतिशास्त्र ह्या मानवविद्याच्या मुख्य दोन शाखा आहेत आणि त्याच्यामध्ये मग ह्या शाखा आहेत असा उल्लेख करून आपण प्रश्नाचं उत्तर संपवू शकतो. आणि मग आता तत्वज्ञानामध्ये कर्तव्यवाद आहे, सुखवाद आहे, जे केवळ स्वतःचा सुखाचा विचार करणारा म्हणजे स्वसुखवादी, फक्त इतरांच्या सुखाचा विचार करणारा म्हणजे परहितवादी, स्वतःबरोबर इतरांच्या सुखाचा विचार करणारा म्हणजे सार्वत्रिक सुखवादी किंवा उपयुक्ततावादी. ह्या तिसऱ्या गटामध्ये अधिक लोक आता मोडत असतात, कारण एकतर हा एक स्वार्थी आहे स्वसुखवादी आणि दुसरा आहे तो परहितवादी आहे, स्वतःचा विचारच न करणारा आहे. आणि मग म्हणून तिसरा प्रकार आता अधिक मोठ्या प्रमाणात हे केला जातो. नीतिशास्त्र ही सुद्धा मानवी कृतीची नै कृतीची नैतिकता ठरविते. म्हणून नीतिशास्त्राचे स्वरूप पाहताना कृती म्हणजे काय किंवा कृतीचे स्वरूप कसे असते या सर्वाची उकल करावी लागते. कृती म्हणजे विचार करताना कृती आणि नैसर्गिक क्रिया यात फरक करावा लागेल. नैसर्गिक क्रिया ही आपोआप घडत असतात, त्यासाठी काही विशेष करावं लागत नाही. म्हणून आपण श्वासोश्वास आहे, हृदयाची क्रिया आहे, पापण्यांची उघडझापड आहे, ह्या सगळ्या काय आहेत तर नैसर्गिक क्रिया आहेत. यातून आपल्याला एक वेगळं ज्ञान प्राप्त होते. म्हणजे आपल्याला हे सुद्धा माहीत नसते की नैसर्गिक क्रिया कोणत्या आहेत आणि कृत्रिम क्रिया कोणत्या आहेत, कृती कोणती आहे. कृती ही नाही, ही नैसर्गिक क्रिया आहेत. मग ह्या नैसर्गिक क्रिया हेतू साध्य करण्याचे ठराविक उद्दिष्ट ठरवण्यासाठी हे जे केल्या जातात, मग कृत्रिम क्रिया कोणत्या आहेत, त्या करणं कशा आहेत आणि त्या करत असताना कृतीतून आपण काय साध्य करतो हे पाहणे जास्त महत्त्वाचे आहे. कोणत्या उद्देशाने आपण कृती करतो याचे विवेचन पाश्चात्य नीतिशास्त्रात सुखवादाची मांडणी केली गेलेली आहे आणि त्यामुळं आपण याला अंतिम उद्देश सुखप्राप्ती हाच असतो असं म्हटलेलं आहे. प्रश्न येतो तो केवळ स्वतःच्या सुखाचा, पण नेहमी विचार करतो का तर नाही, स्वतःबरोबरच इतरांचाही सुखाचा विचार आपल्याला करावा लागतो. म्हणून सुखवादाचीही तीन प्रकार सांगितलेली आहेत. अशा पद्धतीने आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहिता येऊ शकते. तर प्रश्न काय आहे हे पुन्हा लक्षात घ्या. मानव्यविद्या म्हणजे काय हे सांगून मानव्य विद्यांच्या विविध शाखांचा थोडक्यात परिचय द्या. तर अशा पद्धतीने आपण थोडक्यात परिचय देऊ शकतो. तर विद्यार्थी मित्र हो, या घटकावर हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतर या घटकावर दुसरा महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो आहे नीतिशास्त्राचे स्वरूप व व्याप्ती.
आणि तिसरा जो प्रश्न आहे तो तत्वज्ञान म्हणजे काय हे सांगून तत्वज्ञानातील सर्व शा तत्वज्ञान हे सर्व शास्त्राची जननी आहे असे का म्हणतात हे स्पष्ट करा. असे दोन प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. निश्चितपणे आपल्याला परीक्षेसाठी ही उत्तरं उपयोगी ठरतील आणि उत्तर कसं लिहावं याचीसुद्धा आपल्याला आयडिया येईल. या चॅनलवर नव्याने आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.